नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Maharashtra या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I T I admission दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षाकरता प्रवेश प्रक्रिया किंवा प्रवेश कधीपासून सुरू होणार आहेत किंवा ही प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. तर बघा, I T I admission दोन हजार चोवीस ही जी प्रवेश प्रक्रिया आहे, ही प्रवेश प्रक्रिया ज्या वेबसाईटमार्फत राबवली जाते ती वेबसाईट तुम्हाला समोर मी स्क्रीनवरती शो करत आहे. या वेबसाईटवरूनच पूर्ण I T I ॲडमिशनची प्रोसेस घेतली जाते किंवा I T I admission जे आहे त्या वेबसाईटच्या थ्रू ऑनलाईन पद्धतीने दिले जातात. म्हणजे गव्हर्मेंट कॉलेजेस असतील किंवा जे प्रायव्हेट कॉलेजेस असतील, या कॉलेजमध्ये जी ॲडमिशनची प्रोसेस आहे त्या वेबसाईटवरूनच पूर्ण केली जाते. या वेबसाईटची जी लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी स्क्रीनवरती खालच्या बाजूला ती शो केलेली आहे, ती अशी आहे W W W dot admission dot D B E T dot G O V dot in अशा प्रकारे ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरून ही जी ॲडमिशनची प्रोसेस असते ती नेहमी दरवर्षी या वेबसाईटवरून केली जाते. आणि आता आपला जो महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमकं दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी जी ॲडमिशन प्रोसेस होणार आहे ती कधी सुरू होणार आहे. ठीक आहे, आता जे विद्यार्थी I T I करण्यासाठी जे इच्छुक विद्यार्थी असतील त्यांच्या मनात हा प्रश्न असेल किंवा संभ्रम असेल की नेमकी प्रवेश प्रक्रिया कशी होते, कशी घेतली जाते किंवा फॉर्म कसा भरायचा असतो, ऑनलाईन ॲप्लिकेशन करस कसं करायचं असतं किंवा आपण हे सगळं प्रोसेस कशी करू शकतो, याचं संपूर्ण आणि सविस्तर मार्गदर्शन म्हणजे I T I admission संपूर्ण आणि सविस्तर मार्ग मार्गदर्शन या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सलग तीन ते चार वर्ष करत आलेलो आहोत. ठीक आहे, तर या माध्यमातून आम्ही खूप साऱ्या मुलांचं ॲडमिशन झालेलं आहे. जसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जर चेक केलं तर ते त्या ठिकाणी तुम्हाला ती माहिती मिळेलच. ठीक आहे, आणि संपूर्ण जो मार्गदर्शन असणारे व्हिडिओ आहेत तर आम्ही चॅनलवरती अपलोड करत असतो. आणि जे ग्रामीणचे विद्यार्थी आहेत किंवा ज्या मुलांना I T आयला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन जे आहे, I T I admission या मार्गदर्शन जे आहे ते सर्व आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असतो आणि जे हे पूर्ण निःशुल्क असतं. ठीक आहे, तर आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे तुमचा की नेमकं I T I admission दोन हजार चोवीस ही प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार आहे. ठीक आहे, तर बघा याच्यासाठी जे महत्त्वाचा प्रश्न आहे तुमचा, तर ही जी प्रवेश प्रक्रिया असते ती मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला जी सुरुवात केली गेली होती ती होती बघा बारा जून दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षी बारा जून दोन हजार तेवीसला ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं, ते दुरुस्त करणं आणि प्रवेश फीस जमा करणं हे सगळं कधी करण्यात आलं होतं? बारा जूनला. म्हणजे दहावी प्रवेश प्रक्रिया जी दहावीची जी एक्झाम झालेले विद्यार्थी असतील त्याच्यानंतर त्यांचा जो निकाल येतो दहावी बोर्डचा, एस एस सीचा जो निकाल येतो त्यानंतर ही प्रवेश प्रक्रिया सुरुवात केली जाते. ठीक आहे, तर याच प्रवेश प्रक्रियेचे संपूर्ण आणि सविस्तर मार्गदर्शन या चॅनलवरती केलं जाणार आहे. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्हाला I T आयला ॲडमिशन घ्यायचं असेल तर. तर इतर विषयाविषयी जे मार्गदर्शन आहे, म्हणजे कुठला कोर्स करावा, कुठल्या कोर्सला स्कोप आहे, कोर्स केल्यानंतर प्र जॉब्स कसे मिळतात, सरासरी जॉबला किती पेमेंट असतं किंवा आणखी याविषयी किंवा इतर यासारखे जे अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील ते सर्व आम्ही या माध्यमातून काय करत असतो, यूट्यूबच्या माध्यमातून त्याची उत्तरं तुम्हाला देत असतो. तर ही जी प्रक्रिया असेल दोन हजार चोवीसची ती साधारणतः जूनमध्येच काय केली जाईल, पूर्ण केली जाईल. ठीक आहे, लक्षात घ्या, दोन हजार चोवीससाठी जी ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया आहे तर ती साधारणतः जूनच्या महिन्यातच काय केली जाते, सुरू केली जाते आणि त्याविषयीचे संपूर्ण मार्गदर्शन आम्ही करणार आहोत. ठीक आहे, आणखीनही तुमच्या मनात जर दोन हजार चोवीसच्या I T I admission संदर्भात कुठलाही संभ्रम किंवा कुठलीही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये जा, त्या ठिकाणी कमेंट करा, त्या सर्व कमेंटचा मी उत्तर देत असतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून खूप खूप आभार. Thank you very much.